चाकणमध्ये गणेश मंडळांचा पुणे लाईव्हच्या माध्यमातून आढावा घेतला जात आहे. पुणे लाईव्हचे प्रतिनिधी प्रफुल्ल टंगसाळे, सतीश आगळे व रत्नेश शेवकरी यांनी काही मंडळांचा बुधवारी दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
नमस्कार, मी अथर्व मंगेश जाधव, कार्याध्यक्ष, शिवाई प्रतिष्ठान मित्रमंडळ. गेले पंचवीस वर्ष झाले गणपती गणपती मोल गणपती गणेश उत्सव आम्ही इथं साजरा करतोय. मंडळाची स्थापना दोन हजार एक. पंचवीस वर्षात आम्ही अनेक कार्यक्रम साजरे केलेत. काय कधी जागेच्या अभावी जागेच्या अभावामुळं मंडळाला डेकोरेशन करता येत नाही. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही सार्वजनिक कार्यक्रम इतर वेळी राबवतो. तसेच शिवाई ढोलताशा पथक म्हणजेच की पारंपरिक वाद्याला एक कुठतरी चालना भेटावी म्हणून ढोलताशाचे आम्ही संयुक्त वादनं घेतो. जे काही पथकं आहेत त्यांची मैत्री भावानी एकत्र मिळून एकजूट व्हावं, ज्यांचे वादन व्हावं असे संकल्पनेने संयुक्त वादन घेतो. तसेच ग नवरात्र महोत्सव करतो आणि इतर सार्वजनिक सार्वजनिक का कार्यक्रम म्हणजे वृक्षारोपण, रक्तदान शिबिर असे इतर कार्य कार्यक्रम आम्ही राबवत असतो. धन्यवाद.
नमस्कार. मार्केट यार्ड गणेश मंडळ आलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मी मार्केटचा गणपती मंडळा मार्केट यार्ड गणेश मंडळाचा अध्यक्ष विक्रमसिंह शिंदे, माझ्यासोबत माझ्यासोबत आमचे सहकार्य अकबरभाई काजी, आडती असोसिएशनचे अध्यक्ष रमेश शेठ गोरे व आमचे मार्केट यार्ड गणेश मंडळाचे जुने जाणते सदस्य महेंद्रभाऊ बचुटे असतील. मंडळाने यंदाच्या समोर मंडळ यंदा एकोणसाठाव्या वर्षामध्ये पदार्पण करीत असताना मंडळानं आपणा यंदा समोर बालाजीची प्रतिकृती या ठिकाणी मंडळाने आपणा समोर सादर केलेली आहे. मंडळ दरवर्षी गणेश जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी साजरा करत असताना मोठ्या प्रमाणावर अन्नदान या ठिकाणी केले जाते. मार्केट गणेश मंडळाच्या वतीने कोरोनामध्ये मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर अन्नदान देखील केले जात होते. मंडळाला यंदा मोठ्यांचा, ज्येष्ठांचा, लहान बालकांचा व तरुणांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. तरी सर्व दर्शनासाठी रोज भरपूर गर्दी होत आहे. तरी मंडळाच्या सर्व सभासद वर्गणीदार यांनी मंडळाला यंदा देखील भरपूर सहकार्य केलेले आहे. यापुढे देखील मंडळाला भरपूर सहकार्य करावं हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. या वर्षीप्रमाणेच आम्हाला नेहमीप्रमाणे पुणे लाईव्ह या न्यूज चॅनलचं देखील आम्हाला दरवर्षी सहकार्य लाभत असून या वर्षी देखील सहकार्य लाभत आहे व येणाऱ्या पुढील कालामध्ये सुद्धा पुणे लाईव्ह या न्यूज चॅनलचं आम्हाला सहकार्य लाभावं अशी अपेक्षा करतो. या ठिकाणी थांबतो.